भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये लवकरच सव्वीस नवीन फायटर राफेल मरीन विमानं दाखल होणार आहेत. भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये राफेल फायटर विमान खरेदीबाबतचा ऐतिहासिक करार पार पडला. तर या करारामुळे भारतीय नौदल कसं शक्तिशाली होणार आहे, पाहूया याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
नौदलाच्या ताफ्यात सव्वीस नवीन राफेल फायटर प्लेन. भारत फ्रान्समध्ये त्रेसष्ट हजार कोटींचा ऐतिहासिक करार. भारतीय नौदलाची छाती फुलली, पाकिस्तानला धडकी. भारतीय नौदलाच्या ताफ्यात लवकरच सव्वीस नवीन राफेल मरीन फायटर विमान दाखल होणार आहेत. I N S Vikramaditya आणि स्वदेशी बनावटीच्या I N S विक्रांतवरून he fighter विमानं हवेमध्ये झेपावतील, तेव्हा पाकिस्तानच्या छातीत धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. भारतीय सागरी सीमा सुरक्षित आणि अभेद्य करण्यासाठी फ्रान्सकडून ही अत्याधुनिक फायटर विमानं खरेदी केली जाणार आहेत. त्यासाठी त्रेसष्ट हजार कोटींच्या करारावर भारत आणि फ्रान्स यांच्यात दिल्लीमध्ये स्वाक्षऱ्या झाल्या. भारतीय नौदलासाठी गेम चेंजर ठरू शकेल असा हा ऐतिहासिक करार आहे. यापैकी बावीस विमानं सिंगल सीटर म्हणजे त्यात एक वैमानिक असेल, तर उर्वरित चार विमानं ट्विन सीटर म्हणजेच त्यात दोन वैमानिक बसू शकतील. I N S Vikrant आणि I N S Vikramaditya या विमानवाहू युद्धनौकांनंतर ही विमानं तैनात करण्यात येतील. चार वर्षांनी म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या अखेरीस या विमानांची पहिली डिलिव्हरी मिळेल. दोन हजार एकतीस पर्यंत सगळी सव्वीस राफेल विमानं नौदलाच्या ताफ्यात सामील होतील. सध्या भारतीय नौदलाकडे मिग एकोणतीस विमानं आहेत, जी I N S विक्रमादित्यवर तैनात आहेत. राफेल मरीन हे उच्च श्रेणीचं फायटर प्लेन समजलं जातं. सध्या केवळ फ्रान्स नौदलासाठीच ते वापरलं जात आहे. राफेलमधील रडार तंत्रज्ञान, अधिक शस्त्र वाहून नेण्याची क्षमता आणि उत्तम सेन्सर्स मिग ट्वेंटी नाईन पेक्षा सरस आहेत. भारतीय हवाई दलाकडे आधीच राफेल विमानं असल्यानं प्रशिक्षण आणि देखभालीत सुलभता येणार आहे.
तुम्हाला कल्पना आहेच की जवळजवळ छत्तीस राफेल म्हणजे जवळजवळ दोन स्क्वॉड्रन आपण भारतीय वायुदलासाठी खरीदले होते. परंतु हे जे नवीन करार, नवीन डील आहे, तो अगदी काही दिवसापूर्वीच म्हणजे एक आठ दहा दिवसापूर्वीच सी सी एसनी ॲक्सेप्ट केला आणि ताबडतोब हा करार होतो आहे. आता जी विमानं आपण खरीदतो आहे ती बेसिकली नौदलासाठी आहे आणि नौदलाला जी विमानं लागतात त्याचे स्पेसिफिकेशन्स, त्याच्यात महत्त्वाचे बदल हे असे करावेच लागतात.
राफेल मरीन फायटर जेटची महत्त्वाची वैशिष्ट्य काय आहेत ते देखील समजून घेऊयात. तीन हजार सातशे किलोमीटरची मारक क्षमता यामध्ये असेल. ताशी दोन हजार दोनशे किलोमीटरचा याचा वेग आहे. पन्नास हजार फुटांपर्यंत उंचीवर उडण्याची क्षमता आहे. दहा तासांपर्यंत फ्लाईट डेटा रेकॉर्ड करण्याची क्षमता सुद्धा यामध्ये आहे. नऊ टन वजनाची शस्त्र वाहून नेण्याची क्षमता यामध्ये असेल. हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा यामध्ये समावेश आहे. राफेल मरीन विमान खरेदी करारामुळे भारत आणि फ्रान्समधील मैत्रीचा नवा अध्याय लिहिला गेलाय. शिवाय हा करार भारतीय नौदलासाठी महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे नौदलाची ताकद निश्चितच वाढेल आणि सागरी मार्गाने होणाऱ्या शत्रूच्या आक्रमणाला मुंहतोड जबाब दिला जाईल. Bureau report, Pudhari news.